Edumarathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक महत्त्वाची अपडेट सध्या येते आहे, ती आहे एकाच वेळी आपण दोन पदव्या घेऊ शकतो त्या संदर्भातली. नेमकं काय झालं आहे, नेमकं संपूर्ण निर्णय काय आहे, U G C ने कोणतं नवीन पाऊल उचललं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायच्या आहे. त्यामुळं व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूब शॉर्ट्सवर बघत असाल तर खाली एक लिंक सुरू आहे, त्यावर क्लिक करून व्हिडिओ संपूर्ण बघा व चॅनलला सबस्क्राईब करा. देशात आता विद्यार्थ्यांना एकाच वेळी दोन शैक्षणिक पदव्या घेण्यास परवानगी देणारा महत्त्वपूर्ण निर्णय विद्यापीठ अनुदान आयोगाने म्हणजेच U G सीने अखेर घेतला आहे. या निर्णयाची गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चा होती. अखेर U G सीने हा निर्णय घेतल्याचे अधिकृतरित्या जाहीर केले आहे. एकाच वेळी दोन पदव्या घेण्यात येणारी बंदी उठवली असल्याने याचा फायदा बऱ्याच लोकांना होताना दिसेल असे U G सीने स्पष्ट केले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक क्षमतांचा विकास करण्यासाठी अधिक संधी उपलब्ध होणार आहे. एकाच वेळी दोन पदव्यांसाठी प्रवेश घेतलेल्या लाखो विद्यार्थ्यांना या प्र या निर्णयामुळे मोठा असा दिलासा मिळणार असून U G सीने नुकत्याच झालेल्या बैठकीत एक महत्त्वाचा बदल केला आहे. हा बदल पाच जून रोजी अधिकृतरित्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. आता नवीन नियमानुसार जर एखाद्या विद्यार्थ्याने U G सीच्या नवीन मार्गदर्शक तत्वांचा प्रकाशनापूर्वी निश्चित केलेल्या मानकांचे पालन करून एकाच वेळी दोन शैक्षणिक अभ्यासक्रम केले असतील तर ते वैध मानले जाणार आहे. पूर्वी अशा प्रकारच्या एकाच वेळी दोन पदव्या घेणे हे अवैध मानले जायचे, परंतु डिटेल असा निर्णय त्यांच्या वेबसाईटवर, U G सीच्या वेबसाईटवर आप-, उपलब्ध आहे. आपण नक्कीच अधिकृत वेबसाईटवर भेट देऊन तो संपूर्ण निर्णय बघू शकतो. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.